मेरा नाम है सुरेश नायक है. मैं रात के मतलब अपने अनिल ट्रेडर्स के यहाँ दुकान पे मतलब अपनी गाड़ी लेके आया था, मतलब सुबह 5 बजे के बाद. और 5:30 बजे के बाद में 6 लोग आए और हमारी गाड़ी के आके और पत्थर मारना चालू करा. और काफ़ी पत्थर मारने के बाद में 2 पत्थर का शिकार मैं हो गया. इसकी वजह से अपने पुलिस वालों को बुलाया, इनको भी बताया कि बोले पर उसके बाद में बदमाश लोग सारे भग गए. उसके बाद अभी तक किसी का पता नहीं चला है.
किधर किधर लगा आपको?
मेरे को एक चेहरे पे लगा है और एक इधर सिर पे लगा है. ये दो दो जगह का मेरे को चोट आई है.
माझं नाव विशाल गुरुदत्त चोलकर आहे. मी गीता कॉलनीच राहणारा रहिवासी आहे आणि इथे आमच्या गाड्या लागलेल्या असतात. तर माझी गाडी आहे इको, स्कूल व्हॅनला जी चालते. तर सकाळी आम्ही उठून आलो तर बघितल्यानंतर की त्याचा पुढचं जे विंडशील्ड आहे, पुढचा ग्लास जे आहे ते फोडलं गेलेलं आहे. तर इथे रात्री गणपती विसर्जन झालं होतं. तर त्या गणपती विसर्जनामध्ये रात्री जवळपास 11, 11:30च्या दरम्यान झालेला. तर त्यावेळी त्या लोकांमध्ये आपसात भांडण झाले आणि त्या भांडणामुळे त्यांनी सकाळी विसर्जनानंतर आल्यानंतर गांजा, चरस वगैरे ओढला आणि दारू वगैरे प्यायल्या. त्याच्यानंतर त्यांनी बियरच्या बॉटल्याने गाडी फोडल्यात, दगडाने गाडी फोडलेल्या आहेत.
इथे बी मैदानमध्ये बरोबर.
आणि त्याच्यानंतर ते बाहेर ट्रक आहे मैद्यावाल्याचा, त्या ट्रक फोडलं, त्याच्या ग्लास फोडले, ते त्या ड्रायव्हरला मारलं आहे त्यांनी, त्याला डोक्याला मार लागला आहे, चेहऱ्यावर फेसवर समोर मार लागलेला आहे. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे, कंप्लेंट झालेली आहे, त्यांच्यावरती FIR केली आहे. एक बँडवाला होता, त्याच्याशीला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये उचलून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर पोलीस इथे तपासासाठी येऊन गेले, त्यांनी इथे सगळं प्रकरण बघितलं आहे, त्यांनी पंचनामा करून गेलेले आहेत. आणि आता ते जे पुढे प्रकरण आणि जे काही घडलं आहे त्या मॅटरला ते पूर्णपणे सॉल्व्ह करण्याची आम्हाला त्याने स्वीकृती दिलेली आहे आणि ते सगळं मॅटर आता हळूवारपणे सॉल्व्ह होईल. आमची फक्त एवढंच आहे पोलीस प्रशासनकडनं की आमच्या ज्या गाडीचं नुकसान झालेलं आहे ते फक्त जे लोकांनी केलेलं आहे त्यांच्याकडनं ते भरून मिळावे आणि इथे काही जे काही घटना घडल्या हे पुढे असं व्हावं नाही, फक्त त्याच्यासाठी थोडंसं आमचं लक्ष द्यावं.
कोण आहे ती नशाबाज तरुण कोण आहे ते?
इथे एरियाचेच लोक आहेत जे इथे राहतात, मागे रहिवासी आहेत, त्यांच्याकडनंच ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. आणि हे पहिल्यांदा नाही झालं, याच्या अगोदर पण आमची जी गाडी होती, स्कूल व्हॅन आहे इको, ती बाहेर उभी होती, त्याला तर पूर्णपणे त्यांनी काच वगैरे जे आहेत, पुढचं मागचं जे ग्लास, इव्हन डोरचे पण जे ग्लासेस होते पूर्णपणे फोडलेलं आणि मोठे मोठे दगड घातलेले त्यांनी त्यावेळी. तर त्यावेळी पण सुद्धा आमचं खूप मोठं नुकसान झालेलं.